काटे आहे खाली.
थांबा,
<laughs>
वेट,
आज सुटणार.
गेले हात पाय मोडात. अरे
थांबा, थांब
तिकडनं उतर.
चल तिकडून.
रे.
अरे नाही उंच आहे.
अरे काटे आहे खाली.
काय उंच आहे,
नाही नाही
तिकड नाही, तिकड नाही, चल.
उडी घालतो मी.
तिथं. अरे
अरे हात पाय मोडतील खाली.
अरे दादा मी ना याला पाय लावून आलो याला. <laughs> अटकलो.
कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. म्हणजे आजचा व्लॉग चालू झालेलो करेक्ट संध्याकाळी सहाच्या नंतर. आणि जसं की जय आणि मुंबईवरून इलेले असत आणि जयचे पप्पा पण इलेत. तर आता आपण जातो. लास्ट टाइम आपण आंबे काढून गेलेलो तिकडे. आता बघूया कच्चे आंबे मिळतात काय. लोणचा खाऊची एकदम ह्या झालेली असा. घरात आपण केलेला होता संपला. तर आता आपण बाहेर पडतो. आणि गरमी तर होताच, पण कुठे कुठे पाऊस पण पडता. आमच्याकडे तर पडा नाही असा वातावरण आजचा संध्याकाळचा. ए झाला जय. तर जय, जयचे पप्पा आणि मी आपण चाललो सगळेजण. काठी पहिली बघूची लागतली. काठी नाही पकड.
शोधूया चल. तर आता आम्ही शोधतो काठी. काठी आमची कुठे गेली ते आम्हाला काय माहित नाही. कुठे आहे आता काठी?
काठीच दिसणार नाही.
ओ बाई पारकोर. डन. दुसरी घेऊया कोणती तरी. चल
होबला केला होता बरा.
बघा म्हणजे कोणती काठी भेटते आपल्याला न्यायला.
हा हा ती वरती असते वाटतं.
भेटली वाटतं आपल्या काठी. चला चल दादा
चला काकांचं लक्ष काहीतरी पडलं. जयचे पप्पा पण दाखवते.
चला. ही काठी आहे वाटतं.
हा आहे ती पबला वर बघा तारा.
येस. ई हा चलो चला जाऊया.
चला कशी
पिशवी
कशी तुझ्याकडे होती? होय
नाही रे तुझ्या आता हाय नाही घेऊन इला असं तुका खाली असते कधी ठेवलेली काय तू मला माहिती आहे.
होय रे. नाही नाही खालच्या घराकडे.
चलो चलो ते बाहेर ठेवलं.
चला विसरले ठेवले. चला
चल.
दर टाइमला आपण या साईडने जातो रोडने. आज आपण शॉर्टकट जातो कारण दर टाइमला आई असता. आई भियाता मधना जाऊ म्हणजेच घाबरता. जे आता वाटतं गाव आलो खरोखर. गावा गेलो का गेटअप चेंज होता ना.
हम्म लागत काठी येताना वाटना
मुंबईत गावातला काय काय मिस करतो जय?
म्हणजे
मुंबईत गेलास का गावातल्या खयच्या गोष्टी जास्त तुका आठवतात?
अं,
इकडे बघून इंटरव्ह्यू घेते ना तुझं.
थांब जरा आठवून दे तरी.
हो भाई, मॅन वर्सेस वाईल्ड.
हे काय ते असं फिरायला फिरायला भेटत नाही, फिरायला भेटत नाही,
काय फिरायला काय फिरायला आणि
बस एवढं एकच.
बस एवढंच.
आंबे खायला भेटत नाही.
आंबे
हा
पण आंबे सीझन मध्येच मिळतात.
अरे मग सीझन मध्ये थोडा मी गेला असतो, सॉरी म्हणजे अरे मजा करायला भेटत नाही बस.
हा, चतुर्थी थोडे आंबे असतात.
चतुर्थीत नसतात, मजा करायला भेटत नाही मग म्हणून.
हा, हे बघितलं, आग पेटलेली इकडे. त्या दिवशी तू बोलत होतास ना, आग लागली आग लागली.
हा
तू बोलत होतास का बाबू?
बाबू
बाबू बोलत असेल.
किती जोरात लागली असेल रे.
हे का संपूर्ण पेटून गेला, वनवा पेटतात तसा.
चलो हे थांब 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 सरकला. ओ बाप इले इले आपण काय जावा तुझं.
हे बघ काका, जयचे पप्पा. जिमी होय बघ
ए, पाठी तो कोणता कुत्रा आहे? तो तिकडं, तो तिकडे.
त्याचा फ्रेंड फ्रेंड.
ये.
ए ए ए जिमी काय झाला? ए
ए!
हो, इकडे तर.
तो दाखवते आंबेकडे.
सावका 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 सावका. आंब्याचं झाड जयच्या मागे फायनली आपण पोहोचलो.
आणि काय उभं राहिलंय बघा, बघा चप्पल माझी
मोठं टास्क. आंबे काय जास्त दिसणार नाही, काहीतरी दिसतात.
येतो काय काढलं नाही, पडलं असतं माझं.
काढल्याने सुद्धा. तुझ्या डोक्यात पडणार असत.
काय तिकडे बाबा. मी तर खाली उतरलं भाई. आता असं चाललंय दादा. बघा दादा किती आंबे काढू शकतो. थांबा आपण बघूया तिथे करवंद आहेत काय. जिमी जिमी पण आले आमच्यासोबत. जाऊया आपण. करवंद झाड, करवंदाचं झाड कुठे आहे?
करवंद झाड होतं इथे कुठेतरी. हे बघा करवंद आहेत पण ही कच्ची आहेत, बघू शकता. हे पिकली नाहीत. बघा खाऊन आपण. एक दोन, हे बघा खाऊन बघूया आपण. थोडा आंबट आहे, थोडा आंबट आहे पण चांगलं आहे. दादा करवंद चांगली आहेत.
चांगले आहेत.
धर. नाही उचलले ना, बघ चांगले आहेत थोडे. आपला काटा लागला मंडळी.
आबो आबो
हा बघा.
हे एवढा आंबा आहे बघ,
<laughs> थांब जवळून दाखव. अरे छोटासा आंबा,
खूपच छोटा.
खूपच छोटा म्हणजे खूपच छोटा. बघा माझाला बघूया दादा किती काढतोय. दिसतात की नाही? आला, चला बघा एक आंबा भेटला आपल्याला. चला जाऊया पिशवीत ठेवायला. बघू शकता पिशवी कुठे आम्हाला शोधावं लागेल. दिसते इथूनच, जाऊन ठेवूया आपण.
याच्यात दोन
कुठे कसे आले हे बघा मंडळी याच्यामध्ये.
याच्यात आले आपल्या लक्ष नव्हता माहिती आहे ना, मी मारत होतो.
हा काम नीट दाखव.
दोन होते.
हा पिशवीत ठेव. अरे काटा लागला मंडळी. दादा बघा चढलाय वरती.
चप्पल आहे म्हणून चप्पल घातली.
दादा
हा मुंग्या असतात काळे.
काळे मुंगे आहेत मंडळी तिथे, इथे इथे
ते फक्त दोन ठिकाणचे भेटतात का?
ह्या साईडला इथे काळे मुंगे आहेत कुठेतरी. दिसले काय खूप सारे? हम्म पुरा एक साथ. बघूया आपण किती काढू शकतो दादा वर चढून. झाडावर चढलाय तर आपण इथे उभं राहूया आणि बघूया दादाला.
शिकलो वाटतो वाटतं. ऐकलाय आता पिकलो पिकला पिकलाय वाटतं तो.
खया हळू जावा
नाही रे.
नाही
दादा, खतरो के खिलाडी. ओ भाई किती काढले
बोलतो ना आंब्यांका डायरेक्ट घ्यायला लागल्यावरच पडतो.
हम्म लगेच पडतात ते.
ह्या साईड घ्या बघा, इथे इथे ह्या साईडला.
तिथंच पडलो.
मी बघितलं नाही पण ह्या साईडलाच पडला. इथे पडला. उई ये भाई घाबरलो ना मी, झपकन पडला. चलो डायरेक्ट उभं आहे तिथेच पडला.
पिशवी आण ना इकडे.
थांबा पकडा, हे पण ठेवा. पण आणूया पिशवी. पिशवी नाही म्हणजे आपण पिशवी. उलट्या हातात फोन पकडल्यामुळे दिसत नाहीये नीट, कारण की माझ्या त्या हाताला डिंक लागले. डिंक डिंकच बोलतात ना, डिंक. ई आले आले, दोन आले.
मी तर उतरले खाली, म्हणजे आंबे काढून झाले आमचे. जय रवला वरती. आता उतर, बघूया कसा उतरतो.
थांब जरा,
कुठून उतरणार आहेस?
वेट वेट,
अरे तुटेल ते.
तुटणार ते, सुकलेलं आहे ते.
तो
तू बस देखते जा.
तू पडणार शंभर टक्के.
हो फालतू काटे आहे खाली.
थांबा,
<laughs>
वेट,
आज सुटणार.
गेले हात पाय मोडा. अरे
थांबा, थांब
तिकडनं उतर.
चल तिकडून.
रे.
अरे नाही उंच आहे,
अरे काटे आहे खाली. हात पाय मोड.
काय उंच आहे,
नाही नाही
तिकडनं तिकडनं चल.
उडी घालतो मी.
अरे हात पाय मोडतील खाली, चल.
तिथं अरे बघ चांगलं लाग नाही
अबे यार, आता वर कसं चढू?
चढला तर
आता कसा आला
अरे हाईटच्या वर मी उडी घालून खाली आलोय.
हे याला लटक मग पकडतो मी.
मग तेच सांगतो ना, मी उडी घातलं घालू शकलो.
बघ
याला याला त्याला नाही, याला आहेस त्यालाच.
कशाला त्याला कसं लटकायचं?
पुढे पुढे तिथे
अरे थांब, उठू साईड हो, मी उडी घालतो.
इथनं मिळणार नाहीस पकडायला.
बघ
भाऊ नाही का
<laughs> अरे उडी घालू शकला असतं.
नको आता उतर तुला, आता आम्ही चाललो घरा का.
अरे वर आहे दादा हे.
मग आता चढलास कसा तू?
तू जा ना आता. चढला तसा चढ, चढला तसा उतर.
खतरो के खिलाडी, रेस्ट इन पीस.
ना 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 कसं याव?
कसं चढलास?
बिन चप्पलच होतो तेव्हा मी.
हा
बघ
चल.
थांबा थांबा, उलटा उतरवतो. Wait a second.
आज उतरशील?
मग घ्यायला या ना, या घ्यायला
पाय खाली कर.
प्लीज.
अरे पाय खाली कर ना,
अहो नाही हो,
आणि तिथून उडी मार खाली. पाय सोड, पाय पहिले खाली सोड.
चला आम्ही चाललो चल.
थांब थांब
अरे पाय दोन ओले खाली सोड, तो पाय बाहेर काढ.
थांबा, मी आता ना कसं आणलं तसं उतरा लागणार.
हा आता आता पकड, तो पाय घे खाली बाहेर.
अरे भारी, उतर उतर चल.
कसं उतरणार?
अरे तू हा पाय आता खाली कर, या- याला पकड हात, आणि तो पाय खाली घे पहिला, घे पाय पाय खाली.
ये घ्यायला या. आई माझी लंबून आहे.
तसंच चढतोस कशाला?
अरे दादा मी ना याला पाय लावून आलो याला. अटकलो.
ये ये.
मामा ये. काय उडी घालली असते एवढं काय यार, टाइम झालो.
कशाक चढा काय जमणार नाही तर.
मी उतरू शकलो असतो आता ना. बम
चला निघालो घरी.
ऍक्टिंग करतो तो, ऍक्टिंग करतो तो.
तुझी ऍक्टिंग कळली सगळ्यांना.
अरे झाड उंच तुम्ही चढता वेळी कसं चढलेलो, ह्याला हात पकडलेला, त्या साईडने पाय पायाने असं असं ढकलत ढकलत वर आलो, पायाने असं वर वर चढत, मग मी पडलो असतो, उडी घालून आलो असतो रे.
कळाला. चला
बरं तुम्ही दोघं जण. मग भीती वाटते, मग मी तिथून ना आलो.
आपलं घर दिसत आहे बघा.
हा ते बघा, ते बघा.
हा हे बघा. चलो.